Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. पुणे शहरातून एक धक्कादायक घटना समोर येते. मद्यधुंद अवस्थेत एका तरुणाने गाडीचा टायर फुटलेला असतानाही वाहन वेगाने चालवत राहिले. यामुळे रस्त्यावर एकच गोंधळ निर्माण झालाय.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.